नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे बट्ट्या ही रेसिपी दाखवणार आहे. ती एकदम टेस्टी आणि कुरकुरीत अशी रेसिपी आहे. तर चला तर मग बघूया ही रेसिपी. हे एक किलो गव्हाचे पीठ आहे. या गव्हाच्या पिठामध्ये एक वाटी मका व अर्धी वाटी सोयाबीन घालून दळून आणावे. आता आपण बघूया यामध्ये काय घालायचं. तर यामध्ये आपण दोन चमचे जिरे घालून घेऊया, एक चमचा ओवा, वन फोर्थ टेबलस्पून खाण्याचा सोडा, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यावे. त्यानंतर गॅसवर थोडेसे गरम करून घ्यावे. मो यामध्ये मोहन घालायचं आहे आपल्याला. ते मोहन कशासाठी घालायचं की बट्ट्या एकदम कुरकुरीत आणि मऊसर होण्यासाठी. अशा प्रकारे मोहन करायचे. थोडंसं तेल गरम करू द्यावे. तोपर्यंत पाच मिनिटानंतर गॅस बंद करून हे मोहन पिठामध्ये घालून घ्यावे व हे मिश्रण एकजीव करावे आणि याचा अशा प्रकारे एकजीव झाल्यावर याचा उंडा तयार करून घ्यावा पिठाचा. तोपर्यंत एका पातेल्यात अर्धे पातेले पाणी घेऊन पाणी गरम करून घ्यावे व त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. आपले पीठ भिजूस तर हे पाणी चांगले गरम होऊ द्यावे. त्यानंतर या पाण्यानं थोडंसं उंडा मळून प्रकारे व्यवस्थित मळून घ्यावे. अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यावे आणि त्याचे छोटे छोटे मध्यम आकाराचे गोळे करून घ्यावे. अशा प्रकारे मध्यम आकाराचे असे गोल गोल गोळे करून घ्यावे. अशा प्रकारे आपले गोळे करून झालेले आहे. हे गोळे त्यानंतर आपले पाणी चांगले गरम झालेले आहे. एक एक गोळा पाण्यामध्ये सोडून घ्यावा. अशा प्रकारे हे गोळे आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि ते पंचवीस मिनिटं गरम पाण्यामध्ये वाफू द्यावे. तर एकदा झाकण उघडून वरच्या बट्ट्या खाली करून घ्यावे. नंतर आपले बट्ट्यांचे झाकण काढून थोडेसे दाबून बघावे.
अशा प्रकारे आपले बट्टे झालेले आहे. काढून झाल्यावर दहा ते पंधरा मिनिटं थंड होऊ द्यावे. त्यानंतर ह्या बट्ट्या आपण कट करून घेणार आहोत. त्याचे चार भाग करून घ्यावे, मधोमध आणि दोन्ही साईड. अशा प्रकारे आपली बट्टी छान फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण काप करून घेतलेले आहे व आपण कढई ठेवून आपल्याला ह्या बट्ट्या कढईमध्ये तळून घ्यायच्या आहेत. कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घ्यावे व गॅस मीडियम राहू द्यावा. तेल गरम करून घ्यावे. अशा प्रकारे तेलामध्ये अशा प्रकारे आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता त्याला थोडा लालसर कलर आलेला आहे आणि आपण काढून घेऊया. लालसर कलर त्याला येऊ द्यावा. अशा प्रकारे आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण वरणासाठी चमचमीत व रसरशीत वरणासाठी लागणारे साहित्य बघूया. किसून घेतलेले खोबरे, कोथिंबीर, अद्रकची पूड, एक वाटी टोमॅटो, एक बा उभा चिरलेला कांदा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन लाल मिरची व कढीपत्ता, फोडणीसाठी कढीपत्ता, तेजपत्ता. त्या प्रकारे मी इथे सांबार मसाला घेतलेला आहे. हळद, तिखट, धन्याची पूड, जिरे, मोहरी आणि त्यावर फोडणीसाठी कढाई ठेवूया. त्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेऊया. गॅस मीडियम राहू द्यावा. फोडणीसाठी एक चमचा मोहरी. आपले तेल तडतडू मोहरी तडतडून झाले आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे, कढीपत्ता घालून घ्यावा. पाच ते सहा लसणाच्या वाटून घेतलेल्या पाकळ्या, अद्रक, तेजपत्ता घालून घ्यावा. मिश्रण नीट हलवावे. त्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन लाल मिरच्या, खोबरे व्यवस्थित नीट तेलामध्ये हलवून घ्यावे. थोडासा कलर आल्यावर त्यामध्ये टोमॅटो टाकावा. उभा चिरलेला कांदा टाकून घ्यावा. नीट परतून घ्यावे. गॅस मिडियम राहू द्यावा. अशा प्रकारे थोडासा तांबूस कलर आल्यावर त्यामध्ये दोन चमचे सांबार मसाला टाकून घ्यावा. दोन चमचे धनेपूड, तीन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद घालून घ्यावे व हे मसाले नीट परतू द्यावे. अशा प्रकारे व्यवस्थित मसाले परतू द्यावे. परतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यावे. गॅस कमी राहू द्यावा. अशा प्रकारे आपल्या वरणाला छान तरी आलेली आहे. आपण यामध्ये आता डाळ शिजवलेली डाळ घालून घेऊया. डाळ टाकल्यावर हलवून घ्यावे आणि थोडे अर्धा तांब्या पाणी घालून घ्यावे व वरणाला थोडे गरम होऊ द्यावे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर वरणाला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर वरणामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यावे आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यावी व गॅस बंद करावा. अशा प्रकारे आपले छान असे रसरशीत चमचमीत वरण तयार झालेले आहे. अशा प्रकारे तयार आहे आपले बट्ट्याचे वरण. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे त्याला, तरी आले.
अशा प्रकारे आपली बट्टे आणि वरणाची टेस्टी डिश तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.